भाजपने जाहीर केलेल्या 195 उमेदवारांच्या पहिल्या यादीत नितीन गडकरींना स्थान नाहीये आणि यावरनं उद्धव ठाकरेंनी टीकास्त्र सोडलंय. ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले त्या krupa shankar sing यांना संधी मिळाली, मात्र गडकरींना का नाही असा प्रश्न विचारण्यात येतोय आणि या आरोपांना आता भाजपनेही प्रत्युत्तर दिलंय. लोकसभा निवडणुकांसाठी 195 उमेदवारांची पहिली यादी भाजपने जाहीर केली आहे. यात पंतप्रधान नरेंद्र मोदींसह 34 केंद्रीय मंत्र्यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. महाराष्ट्रातल्या उमेदवारांचा यादीत समावेश करण्यात आलेला नाही. मात्र मुंबईतल्या krupa shankar sing यांना भाजपने उत्तर प्रदेशातल्या जौनपूर मतदारसंघातनं उमेदवारी दिली आहे. केंद्रीय रस्ते परिवहन मंत्री नितीन गडकरी यांचं नाव पहिल्या यादीत नाही. मात्र ज्यांच्यावर भाजपने भ्रष्टाचाराचे आरोप केले त्या krupa shankar sing यांना उमेदवारी दिली आहे असा टोला उद्धव ठाकरेंनी लगावलाय. ज्यांना तुरुंगात टाकायचं त्यांनाच तिकीट दिलं जातं ही मोदी गॅरंटी असल्याची टीका संजय राऊतांनी केली आहे.
की अगदी सुरुवातीच्या काळात, म्हणजे खरंच सांगतो तुम्हाला, मोदीजी असतील, अमित शहाजी असतील, यांची नावं सुद्धा मी जेव्हा ऐकली नव्हती त्यावेळेपासून मी नितीन गडकरींचं नाव ऐकलंय आणि त्यांच्यासोबत काम केलेलं आहे. भारतीय जनता पक्षाचा एक निष्ठावंत कार्यकर्ता आणि त्यांनी शिवसेना प्रमुखांचं जे स्वप्न होतं मुंबई पुणे रस्ता, हे विक्रमी वेळेत पूर्ण करून दाखवलं. अशा माणसाचं नाव पहिल्या यादीत नाहीये, पण ज्याच्यावरती बेहिशोबी संपत्ती जमा केली म्हणून आरोप केले होते त्या krupa shankar सिंगाचं नाव आहे. ही आजची भारतीय जनता पार्टी आहे.
krupa shankar sing यांच्यावर सुद्धा आर्थिक गुन्ह्याच्या संदर्भात जे खटले दाखल झाले त्यांना क्लीन चिट देण्याचं काम नंतर देवेंद्र फडणवीस यांनी केलं आणि देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असताना विधानसभेत त्यांनी हा विषय मांडला होता आणि krupa shankar sing यांना सुद्धा तुरुंगात पाठवीन. आज तुरुंगात न पाठवता कृपाशंकर सिंगना वाराणसीच्याच बाजूला जौनपूरमधून तिकीट दिलं आहे. ही मोदी गॅरंटी, ही मोदी गॅरंटी. ज्यांना तुरुंगात टाकायचं त्यांना भाजपचं उमेदवार करायचं, ही मोदी गॅरंटी आहे. अजित पवार यांना शिखर बँक घोटाळ्यामध्ये आज क्लीन चिट दिली, ही मोदी गॅरंटी.
महाविकास आघाडीतील काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी यांचे नेतेही यावरून भाजपला चिमटे काढताना दिसतायत. भाजपला राज्यात विजयाची खात्री नसल्याचं दिसतंय अशी टीका करण्यात येते.
महाराष्ट्रातली यादी जाहीर यासाठीच होत नाही आहे की शिंदे आणि पवार, अजित पवार यांना आता दोन दोन जागा द्यायच्या की तीन तीन जागा द्यायच्या की जास्तीत जास्त 4 द्यायच्या, यावर अजून फायनल झालेलं नाही. ते 4-4 जागा फायनल होतील त्यावेळेस मला वाटतं की महाराष्ट्राची यादी जाहीर होईल.
लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीने सादर केलेली पहिली उमेदवाराच्या यादीमध्ये महाराष्ट्रातनं एकही नाव नाही, महाराष्ट्राचा उल्लेख नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी शाश्वत नाही की ते महाविकास आघाडीला हरवू शकेल. महाराष्ट्र हा पवार साहेबांसोबत आहे, महाराष्ट्र हा उद्धव ठाकरेंसोबत आहे, महाराष्ट्र हा काँग्रेस पक्षासोबत आहे. त्याच्यामुळे आमच्यातनं फुटून जे लोक गेली त्यांना निश्चित आगामी लोकसभेमध्ये पराभवाचा सामना करावा लागेल आणि म्हणूनच भारतीय जनता पार्टी पहिल्या यादीमध्ये महाराष्ट्राचं नाव देऊ शकली नाही.
ज्या राज्यात भाजप मित्रपक्षांसह सत्तेत आहे त्या राज्यात उमेदवारांची यादी जाहीर झाली नसल्याचं भाजपकडून सांगण्यात येत आहे. महाराष्ट्र, बिहार यासारखी राज्य भाजपसाठी महत्वाची असल्यामुळे त्या राज्यातल्या समीकरणांचा अंदाज घेत आणि मित्रपक्षांशी चर्चा करून उमेदवार जाहीर होतील अशी माहिती आहे. उद्धव ठाकरेंनी त्यांच्या पक्षाची काळजी करावी असा प्रतिटोला भाजपनं लगावलाय. जागा वाटपात काहीही अडचण नाही, अभ्यास करून उमेदवारांची यादी जाहीर करण्यात येईल असं मंत्री छगन भुजबळ म्हणाले.
खरं तर उद्धव ठाकरेंनी आपली स्वतःची काळजी करायला हवी. त्यांच्याकडे लोकसभेला निवडून येणारा एकतरी उमेदवार आहे का? राहिला प्रश्न भारतीय जनता पार्टीचा, इथे प्रत्येक लहान मुलाला देखील माहीत आहे. काल भारतीय जनता पक्षाने केंद्रीय कार्यालयात जी यादी जाहीर केली ती अशा राज्यातल्या उमेदवारांची यादी आहे जिथे भारतीय जनता पक्षाचा अलायन्स नाही. महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर पक्षांचं आमचं इथे युती आहे. त्या युतीचा एकदा फॉर्म्युला ठरला की आमची देखील यादी लवकरच घोषित होईल.
प्रत्येक पक्षाची निवड समिती असते, त्याच्यामुळे प्रत्येक मतदारसंघाचा अभ्यास, त्याच्याविरुद्ध कोण आहे, तिथे अडचणी काय आहेत, या सगळ्याचा उहापोह होत असतो. तो काय एका रात्रीमध्ये एवढ्या 500-600 उमेदवार कसे काय ठरवणार? कित्येक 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 वेळा बसावं लागेल, कित्येक वेळा हळूहळू हळू याद्या येतील.
दुसरीकडे उमेदवारी जाहीर झाल्यानंतर krupa shankar sing यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आहे. यावेळी महाराष्ट्रातल्या 48 जागांसोबत उत्तर प्रदेशात जौनपूरमध्ये प्रचाराला येण्याचं आश्वासनही फडणवीसांनी दिल्याचं krupa shankar sing म्हणाले.
उत्तर प्रदेशमध्ये जौनपूर जायच्या पूर्वी साहेबांना भेटून आम्ही एक मार्गदर्शन घेतला, आशीर्वाद घेतला आणि त्यांनी सांगितलं की 48 महाराष्ट्राच्या आणि एक जौनपूरची सीट हे 49 आमच्या महाराष्ट्राचं आहे. मार्गदर्शन त्यांच्या तसंच राहील, जसा 48 ठिकाणी असेल तसा 49 ठिकाणी जौनपूर असेल.
krupa shankar sing यांना उमेदवारी देत भाजपने मुंबईतल्या उत्तर भारतीयांना जवळ करण्याचा प्रयत्न केल्याचं मानण्यात येत आहे. विलासराव देशमुखांच्या काळातही गृहराज्यमंत्री असलेल्या krupa shankar sing यांच्यावर भाजपनं उत्पन्नापेक्षा जास्त संपत्तीचे आरोपही केलेले होते. त्यावेळी krupa shankar sing यांची चौकशी झाली. त्यानंतर 2021 मध्ये कृपाशंकर यांनी भाजपत प्रवेश केला आणि नंतर त्यांच्याकडे प्रदेश उपाध्यक्षपद देण्यात आलं. काँग्रेसमधून भाजपत आलेल्या krupa shankar sing यांचा उत्तर प्रदेशच्या जौनपूर मतदारसंघासह मुंबईतल्या अनेक मतदारसंघांवर प्रभाव असल्याचं मानण्यात येत आहे. मुंबईतल्या उत्तर भारतीयांचा चेहरा अशी त्यांची ओळख आहे. उत्तर मुंबई आणि उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात त्यांचा प्रभाव आहे. मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष राहिलेल्या कृपाशंकर यांचा मुंबई पश्चिम उपनगरात उत्तर भारतीयांमध्ये जनसंपर्क मोठा आहे. मुंबई ठाण्यातील विधानसभा, मुंबई महापालिका निवडणुकीतही भाजपला याचा लाभ होणार आहे. उत्तर प्रदेशच्या जौनपूरमध्येही krupa shankar sing यांच्या निमित्तानं बसपाला आव्हान असेल. कृपाशंकर यांना उत्तर प्रदेशातून संधी देत भाजपने मुंबईच्या राजकारणातही बेरजेचं राजकारण ठेवलंय. महाराष्ट्राच्या भाजप आणि महायुतीच्या यादीत अशीच काही वेगळी नावं दिसण्याची शक्यता त्यामुळे नाकारता येणार नाही. ओम देशमुखसह bureau report, Pudhari news, Mumbai.